आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, मानवाच्या आयुष्यात एकूण किती दात उगवतात? ए ऐंशी दात, बी सत्तर दात, सी बत्तीस दात, डी बावन्न दात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी बावन्न दात. पुढचा प्रश्न, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? ए तीन वेळा, बी चार वेळा, सी सहा वेळा, डी आठ वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी चार वेळा. पुढचा प्रश्न, सर्वप्रथम कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी चीन देशाने. पुढचा प्रश्न, कावीळ हा आजार कोणत्या अवयवावर परिणाम करतो? ए जीभ, बी डोळे, सी पोट, डी यकृत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी यकृत. पुढचा प्रश्न, बिहू कोणत्या राज्याचा प्रसिद्ध सण आहे? A Assam, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए आसाम. पुढचा प्रश्न, मानवी शरीरात जंत कोठे आढळतात? ए मोठ्या आतड्यात, बी लहान आतड्यात, सी पोटात, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी लहान आतड्यात. पुढचा प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने उंची झपाट्याने वाढते? ए पालक, बी मुळा, सी मेथी, डी भोपळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए पालक. पुढचा प्रश्न, उज्जैन शहराचे प्राचीन नाव काय होते? A Kesari, B Madhur, C Avantika, D Vishakha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी अवंतिका. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.